ही नाती खरं तर आपल्या जगण्याला अर्थ देत असतात. बाप आणि मुलीचं नातं म्हटलं की आपल्याला चटकन आठवते ती कवी बी यांची माझी मुलगी ही प्रसिद्ध कविता. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुनाही त्या मिळाल्या, उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण बोलले माझ्या गोरटीला. आता ही कविता जरी एका अगतिक गरीब बापानं आपल्या लहानग्या मुलीची समजूत घालण्यासाठी केलेला आर्जव अशा स्वरूपाची असली तरी त्यातली संवेदनशीलता कोणत्याही नात्यातल्या गहिरेपणाचा मूळ गाभा असतो हा संदेश नकळतपणे देऊन जाते. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते ही बहिणाबाई चौधरींच्या कवितेतली भावनाही हाच संदेश मनावर ठसवते. कन्नड कवी सेंट बेनुरू फैज नटराज यांची कविताही याच आशयाची आहे. मुलगी हरू शकते का या शीर्षकासह अनुवादित केली आहे Pratibha Saraph यांनी.
ಮಗಳೊಂದಿಗೆ ಚೌಕಾಬಾರ ಆಡುವಾಗಲೆಲ್ಲ ಕಾಯಿಗಳು ಢಿಕ್ಕಿ. ಬಿದ್ದ ಎರಡಕ್ಕೆ ಮತ್ತೊಂದು ಬಿದ್ದ ಕೂಡಲೇ ನನ್ನ ಕಾಯಿ ಸ್ವಸ್ಥಳ ಪಲಾಯನ.
जेव्हा मी माझ्या मुलीसोबत सारीपाटाचा खेळ खेळतो, सोंगट्या एकमेकांवर आदळतात. डाव टाकताच माझ्या सोंगट्या मूळ जागेवरून सैरावैरा पळतात, तेव्हा मुलीचं हास्य सागराची लाट होते. सारीपाटातला व्यूह पार करून आत जाताच जणू अभिमन्यूचे शौर्य मुलीत उतरते. मोरपिसाचा पंखा छातीवर फिरल्यासारखे थट्टेच्या स्वरात ती म्हणते, बाबा तुम्ही मला हरवू शकत नाही, बाबा तुम्ही मला हरवू शकत नाही. जेव्हा पहिल्या सोंगटीचं दान मिळतं तेव्हा मुलीच्या डोळ्यात 1000 व्होल्टची वीज चमकते. दुसरी सोंगटी हलविण्याची तिची शकुनी चाल हळूहळू वाढते. जेव्हा माझी सोंगटी स्पर्धा करत समोर येते तेव्हा कर्णाच्या आवेशातच ती तत्पर असते धनुष्य आणि बाण युद्धभूमीवर फेकण्यासाठी. जर तिच्या सोंगटीला दान मिळालं नाही तर माझी मुलगी उकळत्या तेलातली टम्म पुरीच. तिची नजर सारीपाटाच्या चौकटीवर केंद्रित आहे. तिची नजर सारीपाटाच्या चौकटीवर केंद्रित आहे. वडिलांच्या सोंगटीला मारण्याचा तिचा बेत असतो. खेळता खेळता मी आत शिरतो. खेळता खेळता मी आत शिरतो तेव्हा मुलगी गप्प होते, जणू शांत गौरी देवताच.
आपल्या सोंगटीची पिछेहाट पाहून कवड्या हातात घोळवत नवीन खेळी करत ती कवड्या टाकते. मुलगी हरेल काय, मुलगी हरेल काय, मी हेतू परस्पर हरत आहे हे तिच्या लक्षातच येत नाहीये. तिच्या विजयासाठी मी हजार वेळा पराभव पत्करायला तयार आहे. तिच्या विजयासाठी मी हजार वेळा पराभव पत्करायला तयार आहे. मुलीच्या सगळ्या सोंगट्या व्यवस्थित घरात पोहोचल्या. मुलीच्या सगळ्या सोंगट्या व्यवस्थित घरात पोहोचल्या. ती जिंकली, टाळ्या वाजवत हसली. तिचा विजयाचा आनंद कधीच संपणार नाही. प्रत्येक पावलावर तिच्या जिंकण्यातच माझी हार आहे. प्रत्येक पावलावर तिच्या जिंकण्यातच माझी हार आहे. मला पराभूत करणाऱ्या तिच्या कवड्या नेहमी तिच्या मनाप्रमाणे पडत राहोत. वडिलांचा पराभव केल्याची गाथा मुलीने आईला सांगताच आई म्हणाली, त्यांच्या अनेक पराभवांनीच आपल्याला विजयी केलं आहे. त्यांच्या अनेक पराभवांनीच आपल्याला विजयी केलं आहे, जे मुलीला समजू शकले नाही. माझ्या डोळ्यासमोर बुद्ध प्रकट झाला. माझ्या डोळ्यासमोर बुद्ध प्रकट झाला. त्याने म्हटले होते, जगण्याच्या क्षणासमोर हार जीत क्षुल्लक असते. जगण्याच्या क्षणासमोर हार जीत क्षुल्लक असते.